उत्तर महाराष्ट्रातील प्रमुख अर्थवाहिनी समजल्या जाणाऱ्या नाशिकरोड देवळाली व्यापारी सहकारी बँकेच्या 28व्या गिरणारे शाखेचं उद्घाटन खासदार राजाभाऊ वाजे, जिल्हा उपनिबंधक फयाज मुलानी, आमदार सरोज आहिरे यांच्या हस्ते झाले. मान्यवरांचा सत्कार झाल्यानंतर अध्यक्ष दत्ता गायकवाड यांनी प्रास्ताविक केले.
शेतकरी कुटुंब आणि शेतकरी कुटुंबातल्या लोकांना असं वाटतं की आज शेतीची परिस्थिती आपल्या सर्वांना माहीत आहे आणि म्हणून त्या शेतकरी कुटुंबामध्ये देखील त्यांना असं वाटतं की माझा मुलगा शिकला पाहिजे, म्हणून आपला शेतकरी बांधव आपल्या मुलाला शिकवतो, सवरतो, मोठा करतो, मुलगा पदवीधर होतो, परंतु पदवीधर झाल्यानंतर देखील त्याला नोकरी मात्र मिळत नाही. आणि तो मुलगा विचार करतो की माझ्या आई वडिलांनी एवढं काबाड कष्ट केलं, मला एवढं शिकवलं, मोठं केलं, मी पदवीधर झालो, परंतु मला नोकरी मिळत नाही, मी माझ्या आई वडिलांची सेवा करू शकत नाही, मी माझ्या बहिणीच्या लग्नाला हातभार लावू शकत नाही, ही खंत त्या मुलाच्या मनामध्ये राहते. आणि म्हणून अशा विद्यार्थ्यांनी नाउमेद न होता आपला स्वतःचा व्यवसाय उभा केला पाहिजे, हा दृष्टिकोन त्याच्या डोळ्यासमोर आला पाहिजे. आणि जर व्यवसाय उभा करायचा असेल तर त्याला भांडवल लागतं आणि म्हणून तो विचार मनामध्ये ठेवून या ठिकाणी आपल्या बँकेची स्थापना झाली. त्याचं कारण असं आहे की त्या बँकेच्या माध्यमामधून आज आमच्या परिसरामध्ये नाशिक रोड शहर असेल, ग्रामीण भाग असेल, या ग्रामीण भागामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी किंवा अनेक पदवीधर झाल्यानंतर त्यांनी कर्ज घेतलं आणि स्वतःचा व्यवसाय उभा केला. अनेक उद्योजक तयार झालेले आहेत. आज या नाशिक जिल्ह्यामध्ये नामवंत उद्योजक जे असतील ते यादीमध्ये नाशिकरोड देवळाली व्यापारी बँकेचे लोक देखील त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं जो उद्देश त्यांचा होता त्या उद्देश डोळ्यासमोर घेऊन या ठिकाणी आम्ही बँकेला सुरुवात.
व्यापारी बँकेनं सर्वसामान्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी प्रयत्न केल्याचं मनोगत पाहुण यांनी व्यक्त केलंय.
नाशिकरोड देवळाली व्यापारी सहकारी बँकेच्या 28व्या गिरणारे शाखेचं उद्घाटन आज आमच्या सर्वांच्या उपस्थितीत आणि जिल्ह्याचे उपनिबंधक आदरणीय मुलानी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलं. मी माझ्या वतीने आणि आपल्या मतदारसंघाच्या सर्व मतदारसंघाच्या वतीने बँकेच्या संचालक मंडळाला आणि बँकेला मनपूर्वक शुभेच्छा देतो. अशीच उत्तरोत्तर प्रगती बँकेची होत राहो आणि सहकारात एक नवा आयाम त्यांनी निर्माण करावा ही भावना व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.
आज नाशिकरोड देवळाली व्यापारी बँकेच्या 28व्या शाखेच्या उद्घाटनाच्या प्रसंगी आज मी व्यापारी बँकेच्या सर्व सभासद, संचालक, ठेवीदार, कर्जदार या सर्वांना मी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर बँकेच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
झालेले आहेत आणि अतिशय अल्प अशा भाग
केवळ 1,07,000च्या भागभांडवलावर आपल्या बँकेची ही सुरुवात झाली आणि जी व्यापारी मंडळी नाशिक रोड भागातील होती त्यांनी या बँकेची स्थापना त्या ठिकाणी जो आजूबाजूचा परिसर आहे त्या भागातील व्यापाऱ्यांना अर्थसहाय्य करण्याच्या दृष्टीने तिची सुरुवात केली आणि कालांतराने ती बँक मोठी होत गेली. नंतरच्या काळामध्ये आमचे मार्गदर्शक त्र्यंबकरावजी तेथे संचालक झाले आणि त्यामुळे ग्रामीण भागातले जे काही शेतकरी लोक होते किंवा जे परिसरातील ग्रामस्थ होते तेही सभासद व्हायला सुरुवात केली आणि 1991 रोजी त्यांनी आम्ही म्हणजे दादांच्या पॅनलमध्ये मी उभा होतो, दत्ताजी गायकवाड, दोन पॅनल त्यावेळेस झाले. दादांनी पहिल्यांदाच पॅनल तयार केला होता आणि त्यामध्ये आम्ही काही लोक निवडून आलो आणि समोरचे काही लोक निवडून आले. अतिशय चांगलं असं व्यवस्थापन असलेली, अतिशय चांगलं असं संचालक मंडळ असलेली ही बँक त्यांच्या हाताखाली आम्हाला शिकायला मिळाली.
यावेळी माजी आमदार योगेश घोलप, अध्यक्ष दत्ता गायकवाड, ज्येष्ठ संचालक निवृत्ती अरिंगळे, उपाध्यक्ष मनोहर कोरडे, जनसंपर्क संचालक अरुण जाधव, दिनकर आढाव, राजाराम धनवटे, विलास शिंदे, ज्येष्ठ माजी संचालक त्र्यंबकराव गायकवाड, लाला जैन, पुंडलिक थेटे, अमित देवकर, राजाराम धनवटे, माजी नगरसेवक संतोष साळवे, दिगंबर नगरकर, सुनील आडके, रामदास सदाफुले, उमेश धोंगडे, श्रीराम गायकवाड, सुनील चोपडा, वसंत अरिंगळे, जगन आगळे, सुधाकर जाधव, अशोक चोरडिया, डॉक्टर प्रशांत भुतडा, विलास पेखळे, नितीन खोले, गणेश खरजूल, योगेश नागरे उपस्थित होते. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.